देण्यासाठी या भागामध्ये आलेले आहेत. मराठीतून बोलत. 36 वर्षापूर्वी म्हणजेच जवळपास 3 तप झाले, आपला मराठवाड्यामध्ये कोणत्याही शंकराचार्यांचं दर्शन झालं नाही, आपल्या परिसरामध्ये झालं नाही. 36 वर्षापूर्वी वट्टेमोड महाराजांनीच आणलं होतं. त्याच्यानंतर आता सध्या संस्थांचे महंत यांनी स्वामीजींना आणलेलं आहे. खरंच आपण भाग्यवान आहोत की आपल्या सर्वांना एवढ्या मोठ्या विभूतीचं दर्शन व्हायलंय. याच्यापेक्षा मोठं भाग्य नाहीये. कारण साक्षात देवाचा अवतारच म्हणजे शंकराचार्यांना म्हटलं जातं. आणि आपला हा भारत देश, हिंदू देश जो आहे ते आद्य शंकराचार्यांचीच बदौलत आहे. आणि आद्य शंकराचार्यांनी ते 4 भागामध्ये 4 आश्रम स्थापन केलेले आहेत. ते फक्त आणि फक्त भारतात या हिंदुस्थानामध्ये हिंदुत्वाचं रक्षण झालं पाहिजे, हिंदुस्थानाचं रक्षण झालं पाहिजे म्हणून ह्या 4 पीठ त्यांनी स्थापन केलेले आहेत आद्य शंकराचार्यांनी. आणि तेथीलच त्या 4 शंकराचार्यांपैकी स्वामीजी शंकर आज आपल्या इकडे आलेले आहेत. केवळ आणि केवळ त्यांचं आपल्या भागामध्ये येणं म्हणजे केवळ आपल्यामध्ये हिंदू चैतन्य स्थापन करण्यासाठी, हिंदुत्वाचा वाढ होण्यासाठी आलेले आहेत. कारण त्यांचं जीवनच हिंदूंसाठी अर्पित आहे, गोमातेसाठी अर्पित आहे. हिंदूमध्ये दृढ शक्ती निर्माण व्हावी, सर्वांनी एकत्र व्हावं आणि आपल्या गोमातेचं रक्षण व्हावं यासाठी रात्रंदिवस ते प्रवास करत आहेत, आपल्या हिंदूंची जनजागृती करत आहेत.
स्वामीजींना यायला थोडा उशीर झाला, कारण आणि त्याच्यामुळे ते आता काही बोलू शकत नाही, कारण त्यांचं व्रत आहे की संध्याकाळ सूर्यास्त झाल्यानंतर ते कधीही बोलत नाही. आता त्यांचं मौनव्रत चालू झालं, तरी पण आपल्याला भाग्याची स्थिती ही म्हणायला हरकत नाही की ते आपल्यासाठी बसलेले आहे. तर सर्वांना एक सांगू इच्छितो की जिथे आहे तिथूनच सर्वांनी स्वामीजींचं दर्शन घ्यावं, कारण खूप लांबून प्रवास करून आलेले आहेत. सर्वांनी त्यांचा आशीर्वाद.
जय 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 जय
जय महादेव महादेव. आणि कोणाला दर्शनाला जर उद्या यायचा, आता तर महाराज देणार नाही, बोलत पण नाही, पण ज्यांना दर्शनाला यायचं असेल उद्या 7 नंतर 9 पर्यंत महाराजजी इकडे आहेत. 9 बजे तक ना, 9 बजे तक या, इथं 9 वाजेपर्यंत आहे. ज्यांना ज्यांना दर्शनाला यायचं त्यांनी सकाळी या आणि सर्वांनी आपलं जीवन कृतार्थ करून घ्या. आता महाराजांना विश्रांतीची वेळ आहे, सर्वांनी वाट सोडा आणि महाराजांना.